सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी ताईंना नमस्कार. आज आपल्या संपाला 1.5 महिना पूर्ण झाला तरीसुद्धा सरकार आपल्याबद्दल सकारात्मक आहे, सकारात्मक आहे असंच आपल्याला ऐकण्यात येत आहे. पण अजूनसुद्धा सरकारने आपणाला आपल्या मागण्याबाबत लेखी GR दिलेला नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकजुटीने संप चालूच राहणार आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब चर्चा करण्यास येणार होते, मात्र ते आलेच नाहीत. मात्र लवकरच मुख्यमंत्री साहेब आपल्या मागण्याबद्दल समाधानकारक निर्णय घेतील अशी आम्हाला आशा आहे आणि त्यांना आता लवकरच निर्णय घ्यावा लागणार आहे, कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी संपांच्या बातम्यांनी चर्चा होत आहे व जनतेतून दबाव वाढत आहे. त्यांना लवकरच त्यामुळे निर्णय घ्यावा लागणार आहे. तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने सरकारला 17 जानेवारीला एक पत्रही पाठवले आहे. त्यामध्ये सर्व सविस्तर मागण्याबद्दल माहिती दिलेली आहे व राज्य निमंत्रण दत्ता देशमुख यांनी सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जाहीर आवाहन केले आहे की आपण धीर तुटू देऊ नये, कोणीही अंगणवाड्या उघडू नये. 24 जानेवारीपर्यंत धीराने लढा, कारण की 24 जानेवारीला सरकारसोबत बैठक होणार असून त्यातून आपल्याला समाधानकारक बातमी येऊ शकते.
कसं अर्धवट.
अंगणवाडी संदर्भातील नवनवीन बातम्या तसेच संपाबद्दलचे डेली अपडेट्ससाठी व पोषण ट्रॅकरबद्दल काही अडचणी असल्यास किंवा त्याबद्दल माहिती हवी असल्यास ते व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.